शिवरायांबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणारे अहमदनगर पालिकेचे माजी उपमहापौर श्रीपाद छिंदमच्या भावानं मतदानापूर्वी ईव्हीएम मशीनची पूजा केली आणि ईव्हीएमची पूजा केल्यानं वाद निर्माण झाला आणि या विरोधात श्रीपाद छिंदमचा भाऊ shrikant chhindam विरोधात गुन्हा दाखल झाला.
अगदी भल्या भल्यांच्या परामुळे ही ईव्हीएम मशीन नेहमीच वादाच्या भोवऱ्यात सापडली. अगदी तांत्रिक बिघाडापासून ते मतदानाच्या घोळापर्यंत या ईव्हीएम मशीनवर आरोप झाले. अनेक राजकीय नेत्यांनी ईव्हीएम मशीनमधून एकाच राजकीय पक्षाला मतदान होत असल्याचा आरोपही केला. पण अहमदनगर महापालिका निवडणुकीत ही ईव्हीएम मशीन वेगळ्याच कारणानं चर्चेत आली आणि नव्या वादाला सुद्धा तोंड फुटलं. शिवरायांबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणारे माजी उपमहापौर श्रीपाल छिंदमचे बंधू श्रीकांत छिंदमनं ईव्हीएम मशीनची पूजाच केली आहे. ईव्हीएमची पूजा केल्यानं वाद निर्माण झाला. मात्र पुजारी ज्ञानेश्वर मंगलारम यांनी ही श्रद्धा असून सर्वच उमेदवार पूजा करत असल्याचा दावा केलाय.
कोणाला संपवायचं आणि कोणाला राजकारणात जिवंत ठेवायचं हा मतदार राजा ठरवत असतो. त्यामुळं कोणता पक्ष माझ्या विरोधात उभा आहे आणि कोण माझ्या प्रतिस्पर्धी म्हणून उमेदवार आहे त्याची मी पर्वा करीत नाही.
घरी आणि इथे बूथवर येऊन एक पूजा अर्चा थोडी करून मतदानाला सुरुवात केली तर आपला विजय निश्चित होतो अशी सर्वांची भावना असते. त्या स्वरूपामध्ये मी आणखीन त्यांच्याबरोबर आणखीन एक दोन्ही उमेदवारांच्या वतीने पूजा अर्चा केली इथे.
शिवरायांबद्दल बेताल वक्तव्य करणारे आणि सध्या तडीपार असलेले श्रीपाद छिंदमला शेवटच्या दोन तासात छिंदमला मतदान करण्याची मुभा देण्यात आली. श्रीपाद chhindam सपत्नीक निवडणुकीच्या रिंगणात असून ते अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवतायत. पांडुरंग रायकरसह Kunal Jaykar, T V nine Marathi, Ahmednagar.